मिर्झाराजे जयसिंग औरंगजेबाला पत्र लिहितोय. तो त्या पत्रात म्हणतोय की ह्या जिजाऊंनी आपल्या उरलेल्या बारा किल्ल्यांची व्यवस्था इतकी चोख केलेली आहे की आपण त्या बारा किल्ल्यातील एकाही गडाला फंद फितुरी करून मिळवता येत नाही. इतकी चोख व्यवस्था ह्या जिजाबाईंनी केली आहे. तो पुढे मिर्झाराजा जयसिंग लिहितोय की ह्या स्त्रीने आपली स्वतःची फौज वाढवलेली आहे. ही स्त्री करारी आहे, ही स्त्री पराक्रमी आहे, ही स्त्री वाघीण आहे आणि ह्या जिजाऊंना आणि मराठ्यांना जराशी जरी पुसटशी जरी खबर लागली की शिवाजीच्या केसाला धक्का लागू शकतोय, तर ही स्त्री आपली सर्व फौज एकवटून मुघलांवर इतक्या ईर्षेने तुटून पडेल की आपल्याला दक्षिणेतलं राजकारण अवघड होऊन जाईल. मित्रांनो, ह्या मिर्झाराजे जयसिंग यांच्या पत्रावरून आपल्याला इतकं दिसतं की मासाहेब जिजाऊ ह्या किती शूर होत्या, किती पराक्रमी होत्या आणि किती चाणक्य होत्या. जय जिजाऊ साहेब, जय छत्रपती शिवाजी महाराज.